कोणाचे एकदम कॅशमध्ये घर खरेदी करायचे स्वप्न असतात, कोणाचे सुलभ हप्त्यामध्ये खरेदी करायचे स्वप्न असतात. बरेचशा अशा व्यक्ती जे आहे पुण्यामध्ये जे रेंटवर राहतात, भाड्याने राहतात, त्या व्यक्तींची, त्या लोकांची गरजा आहे. म्हणूनच भरपूर लोक आजकाल रेडीमेड घरं आणि किंवा जुने घरं ते सर्च करू राहिलेले आहे. पण लोकांचे जे लक्ष आहे ना, ह्या लोकांचे हे प्लॉटवरती नाहीये. बरेचसे लोक बोलतात की आम्हाला रेडीमेड जुने पुणे घर पाहिजे,
पुण्यामध्ये पाहिजे.
पुण्यामध्ये पाहिजे. पण बघायला गेलं तर हे स्वतःच्याच पायावरती कुऱ्हाडी मारून घेऊ राहिलेले आहे. मंडळी, तुम्हाला बघा व्हिडिओ बघण्यामध्ये किंवा त्या जुन्या पुण्या घरामध्ये बघण्यामध्ये अर्थ नाहीये. मला असं वाटते की तुम्ही बसून, आरामशीर बसून, स्वातंत्र्य एकट्यामध्ये बसून माझा व्हिडिओ बघावे. आम्ही जे बोलणार आहे आज ते खरं आणि सत्य आणि अचूक माहिती तुमच्यासाठी या चॅनलवरती आणि या यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मच्या मदतीने तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. फक्त एकच काम करायचं बघा, तुम्हाला खरंच असं वाटतं की तुम्हाला घर पाहिजे ना, तर तुम्ही आमचा हा व्हिडिओ सोडायचा नाही, व्हिडिओ बघायचं, माहिती घ्यायची. चला, माहिती द्यायला आहे आम्ही बसलेलं, तर सुरुवात करू. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे बोलून.
जय जय पुणे.
मंडळी, जय जय पुणे का बोलतो माहिती मी? कारण की ह्या पुण्यामध्ये आपण राहतो, जिथं राहतो त्याची जय जयकार करायलाच पाहिजे. आणि मंडळी, बघायला गेलं या पुण्यामध्ये अशा घडामोडी या डोळ्यांनी आम्ही बघितलेल्या आहे. जे कल्याणनगर ते विमाननगर किंवा खराडी किंवा चंदननगर किंवा हिंजेवाडी हे सगळं जंगल होतं आणि आज ते सगळं जे आहे ते रूपांतर सिटीमध्ये होऊ राहिलेले आहे, फटाफट डेव्हलप होऊ राहिलेले आहे.
खराडी.
बरेचसे लोकांना आमचे हे व्हिडिओ आवडणार नाही, कारण की आज माहिती तशी आहे. बरेचसे लोक नीट बघणार सुद्धा नाही. पण मी त्या लोकांना सांगू इच्छितो, हा चॅनल जो आहे हे बिंदासपणे आपलं मत मांडण्याचा चॅनल आहे.
बिंदास बोल.
बिंदास बोल म्हणून हा चॅनल आहे. ते बिंदास नाव नाही चॅनलचं, चॅनलचं नाव आहे Pune Property Views. पण आपण जे आहे स्टेट एजंट वगैरे वगैरे नाही आपण, किंवा तुम्हाला 2% कमिशन द्यायची गरज पडणार नाही. मी सांगतो मी तुम्हाला मंडळी, बघायला गेलं स्वातंत्र्य इंडिव्हिज्युअल घर खरेदी करायचं तर कुठं आजच्या घडीमध्ये खरेदी करायला पाहिजे, पण रेडीमेड कशाला? मंडळी, मला असं वाटतं की तुम्ही जे आहे ना बघा, स्वातंत्र्य, इंडिव्हिज्युअल, इंडिपेंडेंट घरासाठी तुम्ही एकच काम करायचं. बघा, ते काम काय असणार आहे, त्याची सुरुवात कशी असणार आहे, हे बाजूला बसलेले ग्रस्त ते आपल्याला सांगणार आहे. तर साहेब, तुमचं स्वागत करतो मी Pune Property Views आणि या लोकांच्या आवडत्या चॅनलवरती. तर साहेब, सुरुवात कुठून करतात? 11 लाखापासून करतात का 5.5 लाखापासून?
सध्याला जी गरज आहे ते जसे आता सुरुवात केली, कासिमभाईंनी सांगितलं आपल्याला की पुण्यामध्ये भरपूर लोक घर शोधतात, जुनं घर आपल्या बजेटमध्ये कुठं भेटतंय का, हिंजवडी, विमाननगर, कल्याणनगर, कोरेगाव पार्क, हे पुण्या खूप वाढलेलं आहे, डेव्हलपमेंट झालेलं आहे. आणि लोक जे आहे मिडल क्लास, ज्यांना मार्केटमध्ये जास्त माहिती नाही आहे, जे जे वकिलांबरोबर संबंध नाही आहे, ज्यांनी खरेदी विक्री केलेली नाही आहे, ज्यांनी कधी जागा घेतली नाही, कधी घर घेतलेलं नाही, ते आपले वडील भाडं भरत होते, आपणही भाडं भरतो आणि आपल्या मुलांनाही आपण भाडं भरायलाच लावणार आहे. पण ज्याला आपण भाडे भरतो तो माणूसाने घर कसं बनवलं, कधी बनवलं, त्यांनी कशी सुरुवात केली, हे तुम्ही त्या घरमालकाला कधी विचारलेलं आहे का? की बाबा तुम्ही हे घर घेताना बनवताना कसं बनवलं, कुठल्या परिस्थितीमध्ये बनवलं आणि आज त्यांना त्याची फळं खायला भेटत आहे, बसून भाडं येत आहे आणि ते दुसरीकडे जाऊन जागा घेत आहे आणि ते इन्व्हेस्टमेंट करून उद्या भविष्यामध्ये त्यांच्या मुलांना कामाला यावं यासाठी ते झटत आहेत आणि ते करत आहे. आणि उद्या आपण त्यांना बघून म्हणतो की अरे यांनी तर अहो चांगलं घेतलं, चांगलं बनवलं, आज त्याचा लय खूप फायदा झाला. अहो मित्रांनो, आपल्यापाशी संधी आलेली असती, पण आपण त्याचा आढावा घेत नाही, त्याच्या मागं पळत नाही, धावत नाही, झटत नाही. त्यामुळं आपलं होणं हे अशक्य गोष्ट होऊन जाते. आणि आपण काय बघतो की आपल्याला पुण्यामध्ये हवं, आपल्या मुलांना कामाला, ऑफिसला, शाळेला, मार्केटला, प्रत्येक गोष्टीला आपण विचार करतो की सगळं आपलं जवळ असावं. पण मित्रांनो, पहिलं जवळ काहीच नव्हतं, सर्व काही लांब होतं. गावं लांब होती, शहरं लांब होती, शहरामधली घरं घरं बी लांब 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 होती. जायला खूप असं जंगल जंगल होतं, जायला भीती वाटत होती लोकांना, जाऊ का नको, नदी किनारी कोण जात नव्हतं. पण आज त्या ठिकाणीच मोठ्या मोठ्या बिल्डिंगी, मोठे मोठे डेव्हलपर्स, मोठे मोठे बिल्डर्स आणि जागेचे भाव जर ऐकले आपण तर आपल्या कानामागं धूर येतो. आपण म्हणतो 25 लाख 20 लाख कुठून आणायचे, कसे भरायचे? त्यासाठी त्यांनी ते बँका तर रेडीच आहेत व्याज घेण्यासाठी आणि आपण घर बनवू शकायचं स्वप्न आपलं स्वप्नच राहून जातं. आणि आपला मुलगाही, आपले परिवार, आपलं जे फ्युचर, आपलं भविष्य आहे ते भाड्याच्या रूममध्येच निघून जातं. पण आपण सुरुवात जे करणार आहे, जसं कासिमभाईंनी सांगितलं की सुरुवात कशी करावी, तर सुरुवात करावी थोडं लांब जाऊन, आपल्या बजेटमध्ये, जिथं आपल्याला व्याज लागणार नाही, जिथं रोड आहे, रस्ता आहे, लाईट आहे, पाणी आहे, भले मार्केट 1-2 किलोमीटरवर आहे, बस स्टॉप आहे, हायवे जवळ आहे, ह्या अशा लोकेशनमध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे ना. आता सध्याला आता जे आम्ही तुम्हाला दाखवतो, आता जे 5.5 लाख 50 हजाराचा जो प्लॉट होता तो पण 80% सेल आउट झाला. आता भरपूर लोक म्हणतात कधी येतात, जेव्हा सर्व संपलेलं असतं तेव्हा त्यांचे डोळे उघडतात आणि मग त्यांना लक्षात येतं की अरे आपण खूप लोकेशन बघितले पण ह्यांच्यासारखं लोकेशन नव्हतं आणि असा रेट पण नव्हता आणि असे लोक पण नव्हती की जे सर्व कागदपत्रे तुम्हाला 7/12, खरेदी खत, लाईट, पाणी, रस्ता, जागेचा ताबा या सर्व गोष्टी तुम्हाला तिथं भेटत होत्या आणि आपण त्यांना घेतल्या. तर त्या पस्तावण्याच्या पेक्षा आम्ही जेव्हा पण तुमच्यापाशी आमचा हा व्हिडिओ येईल तर लगेच तुम्ही संपर्क करा, थोडी माहिती घ्या की बाबा खरंच पुण्यामध्ये तुम्हाला या बजेटमध्ये भेटणार आहे का, तर भेटणार तर कुठं भेटणार, कसं भेटणार, त्याचे पेपर काय होणार, काय नाही होणार. कुणाच्याही एजंटला फसू नका, कुणाच्याही जाळ्यामध्ये फसू नका. कुणीही म्हणेल तुम्हाला असं होईल तसं होईल, तसं काही नाही आहे. पहिले संपूर्ण कायदेशीर खात्री करून घ्या काही बी घेण्याच्या आधी आणि मगच खरेदी करा. आणि पण मी तुम्हाला सांगतो 99% लोक खरेदी नाही करू शकणार, कारण की प्रॉब्लेमच तसा आहे की पुण्यामध्ये जागा शिल्लक नाही आहे. सर्व प्लॉट्स असू दे, घर असू दे, जागा असू दे किंवा बांधलेली बिल्डिंग असू दे, सर्व काही ॲग्रिकल्चर जागेवर बनवलेलं गेलेलं आहे आणि त्याच प्रॉपर्टी आपल्याकडे सेलसाठी येतात. आता आपण येणे जर घ्यायला गेलो तर आपल्याला ते रेट परवडत नाही. 55 लाखाचा 1 BHK कसं परवडणार? एवढे काय आपली लाईफ टाईम व्याजच भरत राहणार का? आणि सगळं ते झाल्यानंतर पण आपल्या हातामध्ये काय
चला मंडळी, शॉर्टकटमध्ये मी सांगतो तुम्हाला, आपल्याकडं 35 किलोमीटर पुणे स्टेशन पासून प्लॉट आहे, बरोबर ना?
बरोबर.
5,50,000चे प्लॉट आहे. तुम्हाला हे प्लॉट खरेदी करायचं असलं तर नंबर घ्या यांचा, कारण की बघा वेळ जास्त होतो, लोक बघत नाही, मेन मुद्द्याचा राहतो. नंबर देऊन टाका.
70 58 66 63 63, 70666363 या नंबरवर संपर्क करा.
बिलकुल. आणि दुसरा नंबर आहे 9028750499. हा पण व्हॉट्सअपचा नंबर आहे. तुम्हाला कासारी फाटा 5,50,000 वाले प्लॉट काही असले तर 5 लाख 50 आमच्या दोघांच्या नंबरवरती मेसेज करा. तुम्हाला प्लॉटचे लेआउट, फोटो,
तुम्हाला 4 लाख वाला करायचा असेल तर 4 करा.
4 लाख वाले करा. आणि थेट 11 लाखामध्ये 10 गुंठे हे बोनस पॉइंट आहे. आणि हा बोनस पॉइंट तुम्हाला पाहिजे असेल कॅश मधला इन्व्हेस्टमेंट तो पार्ट पण आहे आपल्याकडं, त्याचे पण डिटेल दिलेली आहे. मंडळी, इथपर्यंत तुम्हाला सांगितलं, खूप खूप धन्यवाद, खूप thank you, तुमचा आभारी आहे मी. मंडळी, ते काय होतं, फोन असलं ना तर बघा हे कॉलच चालू होतात. मंडळी, भेटू आपण आपल्या आवडत्या लाडक्या Pune Property View. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
पुणे.